Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
एस टी बसमधून प्रवास करताना चोरी करणारी महिला गजाआड, सहा लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्ह्यात एस टी बसमधून प्रवास करताना महिलांच्या पर्समधून सोन्या चांदीचे दागिने चोरी करणाऱ्या महिलेचा पर्दाफाश करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला यश आले आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला एस टी बसमधून घडणाऱ्या चोरीच्या घटनांचा समांतर तपास करण्याचे आदेश दिले होते. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव व त्यांच्या पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचून संशयित महिला पल्लवी प्रशांत चौगुले, वय वीस, राहणार आंबेडकर नगर, कोरोची, तालुका हातकणंगले हिला रामलिंग फाटा, हातकणंगले येथून अटक केली. तिच्या ताब्यातून सत्याऐंशी ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, चोपन्न ग्रॅमचे गंठण, सतरा ग्रॅमचे मंगळसूत्र, अकरा ग्रॅमचा नेकलेस, तीन ग्रॅमचे मंगळसूत्र, दोन ग्रॅमचा कानातील टॉप्स आणि तीस ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने, ब्रेसलेट आणि तीन जोड जोडवी असा एकूण सहा लाख पन्नास हजार चारशे चोवीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही महिला गर्दीचा फायदा घेऊन एस टी बसमधून प्रवास करणाऱ्या महिलांच्या पर्स चोरी करत असल्याचे उघड झाले आहे. तिच्यावर कुरुंदवाड पोलीस ठाणे येथे पूर्वीच गुन्हा दाखल असल्याची माहिती मिळाली आहे. या यशस्वी कारवाईसाठी पोलीस अंमलदार शुभम संगपाळ आणि महेश पाटील यांचे विशेष योगदान लाभले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.